तर हवामानामध्ये मोठा बदल. तर विदर्भात गारपीट व मुसळधार पाऊस, जोरदार वादळी पाऊस. तर या जिल्ह्यात चक्रीवादळ, गारपीट, जोरदार पाऊस होणार आहे. तर सर्वांना हात जोडून विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही अलर्ट इथे जाहीर केलेलं आहे त्यामध्ये येलो अलर्ट जे आहे ठाणे, मुंबई, त्यानंतर वादळी पाऊस व गारपिटीचा जो काही इथं अलर्ट जाहीर केलेला आहे त्यामध्ये अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ तर या जिल्ह्यामधील जे काही नागरिकांना SMS सुद्धा आलेले आहे की अलर्ट तुम्हाला इथे जाहीर केलेला आहे. वादळी पावसाचा इशारा त्यामध्ये सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तर असे एकूण जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आज राज्यामध्ये जे आहे वादळी पाऊस व गारपिटीचा जे काही इथं ग्राफ तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही मुसळधार पाऊस व गारपीट इथं जास्ती प्रमाणात होणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही जे सतर्क देण्याचा जो काही इशारा इथं देण्यात आलेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank.